ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आणि आजचा हा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचं उद्यापन कसं करावं, कारण यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत. पहिला गुरुवार जो आहे 5 डिसेंबरला होता, दुसरा गुरुवार 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार जो आहे तो 26 डिसेंबरला आलेला आहे. मग या दिवशी सफला एकादशी आलेली आहे. म्हणजे ज्या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे त्या दिवशी सफला एकादशी आलेली आहे. मग या दिवशी उद्यापन करावं की करू नये, केलं तर कसं करावं याबाबतचा हा व्हिडिओ सविस्तर आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. हे जे व्रत आहे ते आपण समाधान, शांती, ऐश्वर्य मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करत असतो. पद्मपुराणात असे सांगितले आहे की संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. मग ह्या व्रताचं उद्यापन आपल्याला कसं करायचं ते मी तुम्हाला आता सांगते. का तर शेवटच्या दिवशी सफला एकादशी आल्यामुळं त्या दिवशी उद्यापन करावं का का करू नये, त्याचबरोबर त्या दिवशी उपवास सोडावा का, त्याचबरोबर सोडला तर तो कसा सोडावा याबद्दल हा व्हिडिओ आहे. श्री महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकात देखील असे सांगितले आहे की व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. तर यावर्षी शेवटचा गुरुवार येत आहे 26 डिसेंबरला आणि या दिवशी आहे सफला एकादशी. मग बऱ्याच बायका असतात की ज्या एकादशी पण धरतात आणि त्यांना मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार पण आहे. मग ताई माझा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, मग उद्यापन करावं की नाही, किंवा माझी एकादशी आहे मग उद्यापन करायचं असेल तर कसं करावं, किंवा या गुरुवारी करावं की करू नये, याबाबत बऱ्याच महिलांच्या मनामध्ये काय असतात, शंका असतात. ज्यांनी ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार केले आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की 26 डिसेंबरला सफला एकादशी असली तरी आपल्याला उद्यापन 26 तारखेलाच सफला एकादशीच्या दिवशीच करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी देखील नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून आपल्याला पूजा मांडायची आहे किंवा संध्याकाळी मांडली तरी चालेल. त्याचबरोबर आरती करायची आहे. कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत आपल्याला द्यायची आहे. म्हणजे श्री महालक्ष्मी व्रताची जी प्रत आहे ती द्यायची आहे. शक्य असल्यास या दिवशी आपल्याला ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे किंवा दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. तुम्ही कोणतंही फळ देऊ शकता, जसे की केळी दिली तरी चालते किंवा ॲपल, असं कुठलंही गोड फळ तुम्ही या श्री महालक्ष्मी मातेच्या प्रत जे आपण महिलांना देणार आहेत किंवा कुमारिकांना देणार आहोत त्याच्याबरोबर दिली तरी चालेल. <coughs> देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा? ज्यांनी ह्या दिवशी एकादशीचे व्रत केलेले आहे त्यांनी देवीला नैवेद्य कुठल्याही फळाचा दाखवायचा आहे त्या दिवशी. <coughs> ज्यांना एकादश आहे त्यांनी केळीचा किंवा ॲपल म्हणजे सफरचंदाचा किंवा खडी साखरेचा किंवा साधे दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. परंतु ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांनी देखील या दिवशी उद्यापन करून काय करायचं आहे, तुम्ही जे घरात जेवण बनवलं आहे उपवास सोडण्यासाठी गोडाचं, त्या गोडाच्या जेवणाचं तुम्हाला काय करायचं आहे, तोच नैवेद्य त्या दिवशी देवीला दाखवायचा आहे. आणि ज्यांनी नाही धरलं त्यांनी कुठलंही फळ दाखवलं तरी चालेल. बऱ्याच महिला काय करतायत की या दिवशी एकादशी आली आहे म्हणून तिसऱ्या गुरुवारी पण उद्यापन करायचं नाही म्हणून बऱ्याच महिलांनी दुसऱ्याच गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. परंतु असं करायचं नाही. चौथ्याच गुरुवारी आपल्याला 4 गुरुवार आले तर चौथ्या, 5 गुरुवार आले तर पाचव्या, असं आपल्याला उद्यापन करायचं आहे. अलीकडं आपल्याला उद्यापन घेता येत नाही, पुढं गेलं तर चालतं पण अलीकडं उद्यापन आपल्याला घेता येत नाही, हे सर्व महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि काही विभागामध्ये काही महिला काय करतात, या दिवशी उद्यापनाच्या दिवशी एका सवासणीला किंवा एका कुमारिकाला काय करतात, <clears throat> जीव घालतात किंवा काही विभागामध्ये 7 कुमारिकांना किंवा 7 सवासणींना या दिवशी काय केलं जातं, जेवण दिलं जातं, म्हणजे सवासणी घातल्या जातात. तर काय करायचं आहे आपण, त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही सवासणींना जीव घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. पौष महिना लागला तर पौष महिन्यात तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी, या वर्षी 4 आले त्याच्यामुळं पाचव्या गुरुवारी तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करून पाचव्या गुरुवारी सवासणीला जेवण दिलं तरी अतिउत्तम, काहीही फरक पडत नाही. परंतु सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की उद्यापन आकडतं म्हणजे आधी करू नका, शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करा. याने आपल्यावर श्री महालक्ष्मीची कृपा होते आणि घरात धनधान्य समृद्धी याची कधीही कमी पडत नाही आणि आपण सदैव सुखी समाधानी राहतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा की श्री महालक्ष्मी नमः. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन.